एक महत्त्वाची बातमी, जरांगे यांनी नारायण राणे आणि भुजबळांवर सुद्धा टीका केलेली आहे. यापुढे काही बोलला तर सोडणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. नारायण राणे यांच्यावर त्यांनी घणाघाती टीका केलेली आहे. जरांगेंवर नारायण राणे यांनी मध्ये टीका केली होती आणि त्याला जरांगेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. यापुढे काही बोलाल तर ऐकून घेणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे.
मला आणखी नाही एवढ्या वेळेस त्यांना सुट्टी द्यायचीच. एवढ्या वेळेस निलेश राणे साहेबाला विशेष करून माझं सांगणं आहे, तुम्ही त्यांना थांबवा, तुम्ही त्यांना थांबवा, कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत. आता मी कचरा झाला की धुवून काढीन, मी सोडणार नाही इथून पुढं. हां, कारण मला सुद्धा मर्यादा आहेत. तुम्हाला काय बोललो आम्ही, चला काय बोललो तुम्हाला? नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझ्या तोंडातून बरं शब्द आहे का? कारण आपल्या क्षमता आता ऐकून घेण्यात, ते उद्या जरी बोलले तरी सोडणार नाही. हो, आणि ते आत्ता एक घंट्याने बोलले तरी नाही सोडणार. आणि त्यांची ज्यांनी तयारी असणार खेटायची त्यांनी खेटायची तयारी मग आपली त्यांना, मग ते बाजूला जाते आणि त्याला काय करावं मग आम्ही. आणि त्यो तर ज्या पक्षात आहे ना त्यो त्याच्या पक्षातल्या लोकांचे त्याच्यामुळं सुद्धा हाल होणार आहेत विनाकारण. हां, कारण मराठ्यांनी सगळं आता स्टँडच बदलेला आहे परवापासून. मला सलानच घ्यावं लागली भाऊ, मी शपथ सांगतो, एवढा एवढा जीव झाला ना त्यांना काही नको आहे आता, माणसं पाहिजेत फक्त एकमेकाचे. आणि पुढं काय करायचं दोस्त ते आता म्हणजे ते आता समजून घ्यावं त्यांनी, त्यांना असेल मराठा म्हणजे काय हे जर त्यांना थोडंफार माहीत असेल तर त्यांनी बदल.